श्री गणेशाय नमः. संपुर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 6. श्रोते हो, मागील अध्यायात आपण पाहिले की उत्तंकाची जी कथा आहे त्यामध्ये आता उत्तंकाची कुंडले ही तक्षक साप घेऊन गेलेला आहे. आता गुरुपत्नी शाप देणार, उत्तंक मनाशी चिंता करून खानीत होता. आता पुढे पाहूयात. इंद्र अदृश्य राहून हे पाहत होता. त्याने दया येऊन वज्राची शक्ती त्या काठीत प्रवेश केली. उत्तंक खणीत होता तो काय, अचानक मनुष्य शिरेल एवढे मोठे तिथे विवर तयार झाले. तीच काठी, पण काहीतरी अघटित घडले खरे. उत्तंकाने आत पाहिले, तो आत चांगली वाट होती. तात्काळ तो काठी घेऊनच आत शिरला. त्याचे नेत्र आतील वैभवामुळे दिपून गेले. नागाची अत्यंत सुंदर नगरी आतमध्ये होती. आता कुंडले परत मिळणे कठीण आहे. उत्तंकाला उपाय सुचला. त्याने नागांच्या अलौकिक सामर्थ्याची स्तुती केली व एकटाच तो नागस्तोत्र म्हणू लागला. त्याचा आवाज घुमत होता, पण तो थकला तरी कोणीही नाग त्याच्याकडे आला नाही. तो वाटेने चालत राहिला. जे ते आपापले व्यवहार करीत होते. नागांचे विविध आकार, रंग, लांबी, फणे, उद्याने, सदने, मण्यांचे प्रकाश. पण तक्षक कुठं आहे? आपल्याला ती कुंडले मिळालीच पाहिजेत असे म्हणत उत्तंक निराश होऊन एका जागी बसणार तोच त्याला एक अद्भुत दृश्य दिसले. उत्तंकाला काय दिसले ऋषी हो? त्याला मोठे प्रतिकात्मक दृश्य दिसले. दोन स्त्रिया मागावर काळे व पांढरे वस्त्र विणत होत्या. त्याला काही कळेना. तो विचार करतो तोच त्याला एक सुंदर चक्र दिसले. त्याला 12 आरे होते. 6 छोटे मुलगे ते चक्र गोलाकार फिरवीत होते. चाकावर एक माणूस अगदी मध्यावर बसलाय नि जवळ एक घोडाही उभा आहे असे दिसले. हे दिव्य दृश्य होते. जरी ते दिसत होते तरी मध्येच कोठेतरी अधांतरी दिसत होते. उत्तंकाने गुरुगृही विद्या आत्मसात केली होती. तो विचार करू लागला. तसे तसे त्याला ते दृश्य समजू लागले. त्याने जे ओळखले तेच स्तोत्र रूपाने म्हटले. त्याचे स्तोत्र ऐकून जो पुरुष चक्रावर बसलेला होता ना, त्याने उत्तंकाला म्हटले, अरे तरुणा, तू विप्र दिसतोस. अर्थपूर्ण अशी स्तुती तू केलीस, ती मला आवडली. आता तुला काय हवे आहे? मला तक्षकाने पळवून नेलेली राणीची कुंडले हवी आहेत, उत्तंक पटकन म्हणाला. मग असे कर, हा अश्व आहे ना, त्याच्या मागच्या बाजूला जा नि मागून त्याच्या शरीरात फुंकर घाल. उत्तंक चटकन गेला आणि घोड्याच्या शरीरात त्याने फुंकर मारली. तो काय, धुराच्या लोटच्या लोट निघू लागले. सारा नागलोक धुराने भरून गेला. सर्व नागांना त्रास व्हायला लागला. तक्षकाने पाहिले, आता नागलोक जळून जाणार. तो लपलेला तक्षक बाहेर आला नि उत्तंकाजवळ येऊन त्याने कुंडले दिली व म्हणाला, उत्तंका, हा धूर आवर, हा अग्नी पेटला तर आमचा नाश होईल. ही कुंडले घेऊन तू जा. आता आला सरळ, उत्तंक मनात म्हणाला. पण कुंडले हातात पडताच त्याला चिंता पडली की आजच 3 दिवस संपले, तिकडे गुरुपत्नी कोपली तर धडगत नाही, पण इथून तात्काळ जायचे कसे? पुन्हा त्याने त्या पुरुषाला विचारले, मी पटकन इथून गुरुगृही कसा जाऊ? या अश्वावर बस, तो तुला क्षणात घेऊन जाईल, तो पुरुष म्हणाला. आणि क्षणाचाही उशीर न लावता उत्तंकाने घोड्यावर झेप घेतली. त्याची मांडी पाटली पाठीला टेकताच घोडा अचानक तीव्र वेगाने दौडत निघाला आणि घटकाभरातच त्याला गुरुगृहाजवळ आणून सोडले. तिथे उतरला तो अश्व अदृश्य. उत्तंक लगबगीने गुरुगृहात गेला. धावत जाऊन त्याने गुरुपत्नीच्या पुढे नमस्कार घातला नि दोन्ही कुंडले, चमकदार दुर्लभ रत्नांनी घडवलेली कुंडले तिच्या समोर धरली. ती वेणी घालत होती. तिने तिचे केसांना वळणे देणारे हात तसेच थांबले. क्षणभर शब्दच फुटला नाही तिच्या तोंडून. पण लगेच ती म्हणाली, बाळा उत्तंका, आलास, फार बरे रे, फार बरे. आता उद्या व्रताच्या वेळी ब्राह्मणांच्या पंक्तीत मीही कुंडले कानात घालून वाढील, तेव्हा सगळेजण टकमका पाहतील. उत्तंका, फार चांगले काम केलेस हो. तू आज आला नसतास तर तुला शाप देणार होते, पण आता मात्र तुला माझे आशीर्वाद आहेत. भलतीच आनंदित होऊन गुरुपत्नी आणखी बोलतच राहिली. पण उत्तंकाने मध्येच हळूच तिची अनुज्ञा घेऊन वेद ऋषींना प्रणाम करण्यासाठी तिथून काढता पाय घेतला. वेद ऋषींनी त्याचा प्रणाम स्वीकारला आणि विचारले, उत्तंका, तुला एवढा उशीर का झाला? उत्तंकाने त्यावेळी सगळे काही गुरूंना सांगितले. नंतर त्याने विचारले, तो वृषाभरूढ पुरुष कोण हो? गुरुजी, त्याने मला गोमय खायला का सांगितले? तसेच ते नागलोकातले दृश्य काही काही कळले, पण सगळे नाही कळले. गुरुजींनी त्याला मग सारा अर्थ सांगितला. अरे, तो पुरुष इंद्र, तो बैल ऐरावत, ते गोमय अमृत, ते खाऊन तुझे नागलोकात रक्षण झाले. तो चक्रारूढ म्हणून पुरुष म्हणजेच इंद्र, तो अश्व म्हणजे अग्नी, त्या दोन्ही स्त्रिया म्हणजे एक जीवात्मा व दुसरा मायेसहित कारणात्मच. काळे पांढरे धागे म्हणजे रात्र दिवस, ते चाक म्हणजे एक वर्ष, 6 मुले म्हणजे 6 ऋतू. त्या चक्राला 24 तुंबे नि 360 आरे, 24 पक्ष नि 360 दिवस. पण ते मुलगे चक्र फिरवीत होते हे लक्षात ठेव. काळ अखंड चाललेला आहे. धर्म आचरण करण्यात विलंब नसावा. तो इंद्र माझा मित्र, त्याने तुझे रक्षण केले म्हणूनच तू वाचलास नि कुंडले घेऊन आलास. आता गुरुदक्षिणा पण दिलीस, झाले ना तुझ्या मनासारखे. आता तुला स्वतःच्या गृही जायला हवे. तुझी विद्या पूर्ण झाली. उत्तंकाचे नेत्र अश्रूने भरून आले. कृतज्ञता, आदर, प्रेम, भक्ती. वेदगुरूंचा स्वभाव अगदी प्रेमळ, कधी शिष्यावर रागवत नसत. धौम्यांनी शिष्यांच्या कठीण परीक्षा घेतल्या, पण वेद हे त्यांच्यासारखे नव्हते. उत्तंकावर त्यांनी अपार प्रेम केले. उत्तंक त्याच दिवशी निघणार होता, पण गुरूंच्या घरचे व्रत उद्याचं होतं. त्यांनी त्याला दुसऱ्या दिवशीच जावे असे सांगितले. दुसऱ्या दिवशी अखेर गुरुपत्नीने कुंडले धारण केली होती. भोजनाच्या पंक्तीत ती देवतेसारखी दिसत होती. उत्तंकाने त्या मातृसदृश्य दर्शनाने धन्य होऊन गुरुगृहाचा निरोप घेतला. सौती पुढे पुढे सांगत होते. त्यांनी पटकन कथेची वळणे मुख्य विषयाकडे वळवली. ऋषीजन हो, तो म्हणाले, उत्तंक गुरुगृहातून निघाला, पण त्याच्या मनात तक्षकाच्या कृत्याबद्दल सात्विक संताप होता. ह्याच तक्षकाने जन्मेजयाचा पिता पुण्यश्लोक राजा परीक्षित याला कपटाने दंश करून मारले हे त्याला माहीत होते. आत्ताच्या आत्ता जन्मेजय राजाकडे जावे असा विचार करून पहिल्या प्रथम त्याने राजाच्या नगरीकडेच मुख वळवले. या तक्षकाचा घात झालाच पाहिजे.
असा मनाशी घोकीत त्याने राजांची भेट घेतली. प्रसंग पाहून राजाजवळ तक्षकाने केलेल्या अन्यायाचा पाढा वाचला. त्यांना परीक्षिताच्या मृत्यूचा सूड घेण्यास उत्तंकानेच प्रचोदना दिली. परीक्षिताचा तक्षकानेच दंश करून प्राण घेतला असे त्याने जेव्हा सांगितले तेव्हा जन्मेजय संतप्त झाला नि त्याने मंत्र्यास बोलावून सारा वृत्तांत सांगण्यास आज्ञा केली. सौती थांबला. सायंकाळ झाली होती. उत्तंकाची कथा ऐकून श्रोते नाना प्रकारचे विचार करत होते. आता उद्या पुढे सांगेल ते म्हणाले आणि श्रोतेजनांना अभिवादन करून ओम नमो भगवते वासुदेवाय असे त्रिवार मोठ्याने म्हणून आसनावरून उठले. आश्रमातील सायंकालिक कर्मांना प्रारंभ झाला. श्रोते यथावकाश सौतीला अभिवादन करून आपल्याला कामाला गेले. सूर्य मावळण्याच्या बेतात होता. पक्ष्यांचा किलबिलाट फारच वाढला. काही विशाल वृक्षांच्या पर्णराजीतून शेकडो पक्षी घरटी करून होते. तेथे त्यांची एकच गडबड उडाली होती. नैमिषारण्याच्या वरचे आकाश तांबूस जांभळे झाले होते. उद्याची स्वप्ने घेऊन रात्र अवतीर्ण होत होती. तर अशा प्रकारे श्रोते हो, महाभारताचा अध्याय भाग 6व्यातला इथे शेवट झाला आहे. पुढील जी कथा आहे ती आपण आदी पर्वतील तिसऱ्या प्रकरणात पाहणार आहोत. त्याचे नाव आहे एकाचा अपराध असला तरी जातीचा द्वेष करू नये. उत्तंकाची तुम्हाला कथा कशी वाटली हे देखील मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही कथा माहीत होती का हे देखील मला कमेंट्समध्ये सांगा. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. महाभारताची कथा अजून सुरुवात आहे. जर आपण कथा मागील व्हिडिओ पाहिले नसतील तर ते देखील भाग पाहून घ्या. आपण याची महाभारताच्या व्हिडिओंची एक प्लेलिस्ट बनवणार आहोत, त्यामुळे सर्व आपल्याला अध्याय तिथे पाहायला मिळणार आहेत. तसेच जर कोणाला मागील अध्याय पाहायचे असतील आणि सापडत नसतील तर मला व्हॉट्सअपला फक्त महाभारत असे टाईप करून पाठवा. माझा नंबर मी तुम्हाला इथे कोपऱ्यावर देत आहे स्क्रीनवर, त्यावरती आपण फक्त महाभारत पाठवायचे आणि आपल्याला जो एपिसोड पाहिजे, जो भाग अध्याय पाहिजे, जो व्हिडिओ पाहिजे त्याचे फक्त आपल्याला नाव लिहायचे आहे. महाभारत आधी लिहा, जेणेकरून मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला महाभारताचा जो आपला एक ग्रुप असणार आहे त्यामध्ये जॉईन करेल, जेणेकरून आपल्याला सर्व अध्याय तिथे पाहायला मिळतील. व्हिडिओला कमीत कमी 5 जणांना व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून सर्वजण या महाभारताचा आस्वाद घेतील. धन्यवाद.